नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, divyang Anudan Yojana च्या लाभार्थ्यांसाठी, विधवा महिलांसाठी, श्रावणबाल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, त्याचबरोबर वृद्धापकाल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी व जे लोक आजाराने ग्रस्त झालेले निराधार बांधवांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जुलै महिन्याचा हप्ता वितरित करण्यासंदर्भात अधिकृत शासन निर्णय जाहीर झालेला आहे आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला ही आनंदाची बातमी या ठिकाणी समजलेली आहे. मित्रांनो, जुलै महिन्याचा जो पंधराशे रुपयाचा हप्ता लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात आज शासन निर्णय जाहीर झाला आणि या शासन निर्णयामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की हे पैसे डीबीटीच्या माध्यमातूनच लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील आणि हे जे पैसे आहेत हे पैसे एकत्रित स्वरूपामध्ये महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक व न्याय विशेष विभागाचे जे अकाउंट स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खोललेलं आहे त्या बँकेमध्ये वर्गसुद्धा करण्यात आलेला आहे आणि या संदर्भात अधिकृत शासन निर्णय जाहीर झालेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये नेमकं त्यांनी काय म्हटलंय हे आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय जाहीर केलेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी पोर्टलद्वारे करण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी दिलेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे की राज्य पुरस्कृत योजनेचे जेवढेही लाभार्थी आहेत त्या सर्व लाभार्थ्यांना जे अर्थसहाय्य दिलं जातं हे अर्थसहाय्य फक्त डीबीटीच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. त्याचबरोबर या अगोदरचे सुद्धा जे जून महिन्याचे जे पैसे लाभार्थ्यांना मिळाले हे सर्व लाभार्थ्यांना फक्त आणि फक्त डीबीटीच्या माध्यमातूनच जमा झाले असं या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. आणि या ठिकाणी आता असं म्हटलंय की दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे जुलै, बघा या ठिकाणी जुलै महिन्याचे पैसे वाटप करण्यासंदर्भात अधिकृत माहिती मी तुम्हाला सांगतोय. या जुलै महिन्याचे अर्थसहाय्य डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करावायचे आहे. यासाठी सदरहू योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये हा निधी वर्ग करण्यासंदर्भात शासनाच्या विचाराधीन होते आणि या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाल सेवा राज्य निवृत्त वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून अर्थसहाय्याचे वितरण डीबीटी मार्फत करण्यासंदर्भात या ठिकाणी महत्त्वाची अपडेट आहे. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाल सेवा राज्य निवृत्त वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी वृद्धापकाल योजना असतील, त्याचबरोबर राष्ट्रीय विधवा निवृत्त वेतन योजना असतील आणि राष्ट्रीय divyang निवृत्त वेतन योजना असतील, म्हणजे या सर्व योजनांचे जे पैसे आहेत हे पैसे लाभार्थ्यांना माहे जुलै बघा दोन हजार पंचवीस जुलै महिन्याचे अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलद्वारे करण्यासंदर्भात सर्व पैसे संबंधित खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेले आहे आणि या संदर्भात महत्त्वाची अपडेट या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर किती रक्कम या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे ही संपूर्ण या ठिकाणी सविस्तरपणे दिलेली आहे. तर त्यामध्ये आपण वेळ वाया घालवत नाहीत. अशा पद्धतीने मित्रांनो हे सर्व पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहेत. या संदर्भात अधिकृत तारीख सुद्धा मी लवकरच जाहीर करणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून जुलै महिन्याचे पैसे वितरित करण्यासंदर्भात शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून पारित केलेला आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने महाराष्ट्र शासनाने शासन निर्णयाच्या माध्यमातून सर्व निराधार बांधवांना आनंदाची बातमी दिलेली आहे. परंतु मित्रांनो हे पैसे तुमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहेत, कोणत्या लाभार्थ्यांना हे पैसे जमा होतील, कोणत्या लाभार्थ्यांना हे पैसे जमा होणार नाही, थकीत योजनेसंदर्भात नेमके काय अपडेट आहे याविषयी तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. या योजनेसंदर्भात तुम्हाला कोणताही प्रश्न असेल तर तो प्रश्न त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून माझ्यापर्यंत तुम्ही पोहोचवू शकता. त्या प्रश्नाचं उत्तर त्या क्षणी देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. त्याचबरोबर या योजनेसंदर्भात तुम्हाला काहीही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा या संदर्भात प्रश्न विचारू शकता, त्या ठिकाणी सुद्धा प्रायोरिटी बेसवरती मी उत्तर देणार आहे. त्यामुळे मित्रांनो अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट अपडेट या ठिकाणी आलेली आहे. ही अपडेट, ही माहिती माझ्या निराधार बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करायचं आहे, जेणेकरून हे जे पंधराशे रुपये येतात या पंधराशेच्या आशेच्या किरणाचा अतिशय आनंदाची बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य होणार आहे. चला भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.